ज्या देशांना एकसारख्याच समस्यांना, विशेषतः दहशतवादासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, त्यांनी पूर्वीपेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात परस्परांसोबत सहकार्यानं काम करण्याची गरज परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. डॉ. जयशंकर यांनी आज नवी दिल्लीत भारताच्या दौऱ्यावर आलेले स्पेनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जोस मॅन्युएल अल्बारेस ब्युनो यांची भेट घेतली. त्यांच्यासोबतच्या द्विपक्षीय चर्चेत भारत आणि स्पेन या दोन्ही देशांना दहशतवादाची झळ पोहोचली असल्याचं सांगत दोन्ही देशांना भेडसावणाऱ्या दहशतवादाच्या समस्येकडे लक्ष वेधलं. जगानं दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुतेचा दृष्टिकोन स्वीकारलाच पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारत पुढील महिन्यात नवी दिल्लीत कृत्रिम बुद्धिमत्तेच्या प्रभावासंदर्भात एक शिखर परिषदेचं आयोजन करणार आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेबाबत भारताच्या दृष्टिकोनाची माहिती दिली. भारताचा दृष्टिकोन मानव केंद्रित, सर्वसमावेशक आणि जबाबदार आणि नैतिक मूल्यांवर आधारित आहे, जो युरोपच्या दृष्टिकोनाशी मिळताजुळता आहे, असं त्यांनी सांगितलं. भारत आणि स्पेन दोन्ही देश यावर्षी राजनैतिक संबंधांची 70 वर्ष साजरी करत आहेत. तसंच भारत आणि स्पेननं 2024 हे वर्ष संस्कृती, पर्यटन आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचं द्विवर्ष म्हणून घोषित केलं आहे. या द्विवर्षामुळे दोन्ही देशांमध्ये अधिक संस्थात्मक आणि उद्योग नेतृत्वाखालील सहकार्याला प्रोत्साहन मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या भेटीमध्ये दोन्ही देशांच्या सामायिक दृष्टिकोनाचं दर्शन घडलं. आंतरराष्ट्रीय कायदा, संयुक्त राष्ट्रांची सनद आणि बहुपक्षवाद याचा आदर करणाऱ्या भारतासारख्या देशाबरोबर स्पेनची भागीदारी अतिशय महत्त्वाची आहे, असं ब्युनो यांनी सांगितलंय. सध्याच्या जागतिक अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर भारतासारख्या देशासोबतचे संबंध आणखी जास्त बळकट करण्याची गरज स्पेनला वाटत आहे, असं ब्युनो यांनी सांगितलं. या दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्था वेगानं विकसित करणाऱ्या असून त्यांचे उद्योग परस्परांना फायदेशीर आहेत, असं ते म्हणाले. स्पॅनिश आणि भारतीय कंपन्यांच्या उपस्थितीत भारतामध्ये जास्तीत जास्त स्पॅनिश कंपन्यांना गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन देण्याबाबत चर्चा होईल, अशी माहिती त्यांनी दिली. स्पेनचे अध्यक्ष पेड्रो सँचेज लवकरच भारतात येतील, अशी माहिती त्यांनी दिली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील स्पेनला भेट देतील, अशी आशा व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या